किंक्रांतीचा सण उद्या आहे पंधरा जानेवारी म्हणजेच किंक्रांतीचा सण. किंक्रांती म्हणजे कर. या दिवशी कोणतं शुभ काम करत नाही. या दिवशी कोणतं शुभ काम करायचं नाही. यामागे एक पौराणिक कथा आहे. जर या दिवशी कोणतं शुभ काम केलं तर आपल्याला त्याच कामात यश भेटत नाही, आपली प्रगती होत नाही. फार पूर्वीच्या काळात सकरासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना खूप त्रास द्यायचा. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांती देवीचे रूप घेतले होते. म्हणून आपण या वर्षी संक्रांतीचं महत्त्व काय आहे, तिने काय परिधान केले आहे, ती कशावर बसली आहे, कोणत्या दिशेने जात आहे, ही सर्व माहिती आपण घेत असतो. तर देवी ही संकरासुराला मारण्यासाठी संक्रांतीचं रूप घेतलं. मग संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी संक्रांती देवीने त्या संकरासुराचा वध केला, म्हणजेच त्याला मारले. त्या राक्षसाला किंक्रासूर असे पण नाव होते. त्या दिवशी किंक्रासुराला मारल्यामुळे प्रजा ही खूप आनंदी झाली. म्हणून किंक्रांत हा सण साजरा केला जातो. म्हणून या दिवशी कोणीही कोणतं शुभ काम करत नाही. मग या किंक्रांतीच म्हणजेच कर दिवशी आपण वाईट काम सोडून चांगल्या गोष्टी करत असतो, आत्मसात करत असतो, म्हणजेच वाईट गोष्टींचा त्याग करायचा असतो. तर किंक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी आपण स्त्रिया दिवसापासून आपण स्त्रिया हळदी कुंकूसुद्धा करतो. तर किंक्रांतीच्या दिवशी लहान मुलांचं बोरन्हाण केलं जातं, कारण त्या दिवशी आपल्या मुलांवरची इडापिडा ही नष्ट होते. म्हणून किंक्रांतीला बरेच लोक बोरन्हाण पण करतात. तर की तर त्या दिवशी गव्हाच्या पिठाचे किंवा बेसनाचे धिरडे म्हणजेच ढिंडरे पण केले जातात आणि ते ढिंडरे गोड बनवतात. जसं की आपण संक्रांतीला भोगीला भोगीची भाजी करतो, संक्रांतीला गोडधोड नैवेद्य करतो, तसंच संक्रांतीला आपण धिरडे बनवतो. संक्रांतीच्या दिवशी घराची साफसफाई करायची, म्हणजेच घरातील वाईट गोष्टी बाहेर काढायच्या. घरात वादविवाद भांडणे करायचे नाही, मोठ्यांचा अपमान करायचा नाही, कोणाला वाईट बोलायचं नाही, खोटं बोलायचं नाही. आपल्याला जेवढं चांगलं वागता येईल तेवढं चांगलं वागायचं. या दिवशी प्रवास पण करायचा टाळायचा. पण जर गरजेचं असेल तर जाऊ शकता, पण काळजी घ्यायची. बाकी काही नाही, फक्त या गोष्टी लक्षात ठेवा ठेव आणि त्या करू नका. आणि या दिवसापासून आपल्यातील वाईट गोष्टींचा नाश करा, निश्चय करा. आणि बाकी सांगायचं तर या दिवशी अशी कोणतीच गोष्ट करू नका की ती वाईट असेल. आणि किंक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अशीच अशी आहे किंक्रांतीची माहिती. हे नियम पाळा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.